भाकरी बनवण्याचा जो तुम्ही व्यवसाय चालू केला आहे स्वतःच्या शेतामध्ये, सगळे आपले बाकीचे जे कामं बिमं बघून, तर मला हे सांगा, ही कल्पना कशी सुचली होती तुम्हाला की आपण आपल्या शेतामध्ये शेती करून गाया वगैरे सांभाळून हा व्यवसाय त्यासोबत करू शकतो?
हो. नाही, त्याला कसं झालं, आम्ही म्हणलं आता बसून बसून काय करायचं, म्हणजे जोडधंदा काहीतरी पाहिजे. दूध व्यवसाय आपला आहे, शेती आपली आहे, त्यात आणि काहीतरी म्हणजे नवीन व्यवसाय काहीतरी करायचा म्हणून मोबाईलला म्हणजे मी 5-6 महिने मोबाईलमध्ये डोकं घालून बघत बसलो सारखं, काय करायचं उद्योग, नवीन उद्योग काय करायचा, नवीन उद्योग काय करायचा. म्हणून मी परत ही मिशीनच्या डोक्यात घेतलं. मी घरात आमच्या मालकिनीला बोललो, मी मला भाकरी करायची मिशन आणायची आहे. तर मालकीन आमची म्हणले, तुम्ही का बसा, तुम्ही कशाला मिशन आणता भाकरी करायची काय. मी मिशन आणली, आणल्यानंतर मी महिनाभर मिशन चालू आणलं ठेवलं तर मग बाजूबाजू माणसं म्हणायला लागली, काय व्यवसाय निवडला, ह्यो धंदा चालणार आहे का? आणि त्यांच्या आशीर्वादाने आता माझं बरं आहे, आपलं व्यवस्थित चालू आहे बघा, काय नाही.
एका भाकरी मागे किती प्रॉफिट राहत आहे?
एका भाकरी मागे रुपया ते 1.5 रुपया राहतो सरासरी.
म्हणजे 1000 भाकरी काढल्या तर आपल्याला 1500 रुपये राहतात.
आरामशीर आरामशीर आरामशीर.
आणि सर मला हे सांगा, आता जी भाकरी बनवतो आपण, ती भाकरी बनवण्याची प्रोसेस कशी असते?
पीठ पाण्यामध्ये गरम करतो, पीठ पाण्यामध्ये करून मागच्या पाणी मिशन, त्या मिशनमध्ये पीठ मळतो आम्ही सर्व.
हां,
आणि पीठ मळून मळून त्या ह्याच्या पाठी मिशन टाकली आत, तर एकदा गोळा दाबला का ते निघाल चालू होते बरोबर बाहेर, ऑटोमॅटिक बाहेर तयार होऊन भाकरी बाहेर येत्या.
म्हणजे ऑटोमॅटिक भाकरी तयार होतात.
रिटर्न जे कटिंग माल आहे तो पाठीमागे माघारी यायला जातो या, त्यामुळे काही अडचण नाही.
हां.
दोन माणसं झाली मिशन, मिशन एक नंबर चालते मिशन.